भंडारदऱ्यापासून उत्तरेस दहा किलोमीटर अंतरावर प्रवरा नदी पन्नास मीटर खोल दरीत झेपावते. त्या ठिकाणास रंधा धबधबा असे म्हणतात. येथे घोरपडा देवीचे मंदिर आहे. रंधा धबधबा म्हणजे सळसळत्या तारुण्याचा आविष्कारच. रतनगडाच्या कुशीत जन्म घेतलेली प्रवरा नदी डोंगररांगेतून स्वच्छंद वळण घेत वीस किलोमीटरच्या प्रवासानंतर अचानक पन्नास मीटर खोल दरीत झेपावते. त्यावेळी त्या ठिकाणी पाण्याचा हा रौद्र मंगल कल्लोळ, पाण्याचा तो शुभ्र धवल झोत, तुषारांचे वैभव आणि त्या तुषारावर उमटलेले इंद्रधनू, तेथील नीरव शांततेला भेदणारा प्रतापाचा आवाज या सर्वांच्या संगमातून वेगळेच संगीतमय वातावरण निर्माण होते. अशा या ठिकाणाला आज आपण भेट देण्यासाठी आलो आहे.
हे
ते तिला एक होता, तिथे एक होता.
हा बरोबर बरोबर. आणि ते इथं बसले होते ना सलमान खान शाहरुख, ते ते नसेल ना ते
इथं नाही, इथं झाडाला बांधले होते तिथे. इकडनं जा ना, इकडनं चांगलं आहे ना.
नाही नको.
तरी तिने इथं थोडं जवळ.
पावसाच्या दिवसामध्ये रंधा धबधबा आणखीनच रौद्र रूप धारण करतो, पण त्याचवेळी त्या ठिकाणी धोकादायक परिस्थिती पण निर्माण होत असते. पावसाळ्यात रंधा धबधब्याला लागूनच दुसऱ्या बाजूला कातळापूरचा धबधबा पण प्रेक्षणीय असतो. येथे अनेक चित्रपटांचे शूटिंग झाले आहे, ज्याच्यामध्ये मैंने प्यार किया, प्रेम, कुर्बान, राजू चाचा, जान तसेच भाई या चित्रपटांचे शूटिंग या ठिकाणी झाले आहे. भाई या चित्रपटातील जो सीन आहे, सुनील शेट्टीला पोलीस व्हॅनमध्ये बसून पाण्यामध्ये ढकलू देतात, ते या ठिकाणी शूट झाले आहे. तसेच जान या चित्रपटातील जो झुलता ब्रिज आहे त्याचे शूटिंग झाले आहे.
बोटिंग करू शकतो आपण इथं व्यवस्थित अशी पूर्ण बोटिंग करण्यात आली आहे. आणि तिथं जान किंवा भाई पिक्चरमध्ये शूटिंग झाली होती. असं हे ऐतिहासिक स्पॉट आहे. हे बघा, तिथं देवीचं मंदिर आहे, ते जर घेऊ दर्शन आणि आपण पुन्हा निघू. हे बघा, View point picnic spot. कुठे रे? देवीच्या मंदिरात आपण आलो. आतमध्ये पूर्ण देवीची मूर्ती, घोरपडा देवी. Randha water Randha waterfall what Randha waterfall पशी असणारे घोर घोरपडा देवीचे दर्शन आपण घेत आहोत आता. दर्शन घेऊन आपण आता परतीच्या प्रवासाला निघू. चला, तिथं तो जो आपण आता गेलो होतो त्या ठिकाणी महत्त्व ते शूटिंगचे स्पॉट आहे तिथं. तिथं आपणाला सलमान खानचा कुर्बान पिक्चरमधील जब तू जब जब मुझको पुकारे, जान पिक्चरमधला इथं शूटिंग झाली होती. पुन्हा भाई या चित्रपटातील जो पूल बांधला होता, जान पिक्चरमध्ये गाडी सोडली होती, ती या ठिकाणी शूटिंग झाली होती. असे हे ऐतिहासिक स्थळ आहे. रंधा वॉटरफॉलचा जो मुख्य भाग आहे तो इथं आहे खाली. पाहून आपण आता जाऊ. हे देवीचं मंदिर, मुख्य देवीचं मंदिर.